जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक एकोणीसावा समास दुसरा विवरण निरूपण या विषयावरती विवेचन करणार आहोत. विवरण म्हणजेच मार्गदर्शन करणे किंवा चर्चा करणे किंवा समजावून सांगणे होय. समाजाला मार्गदर्शन करणाऱ्या पुढाऱ्यास किंवा नेत्यास आवश्यक असलेल्या गुणांचे वर्णन या समासात केलेले आहे. समाज नेता हा चांगल्यापैकी विद्वान असावा. त्याचे ग्रंथावलोकन आणि वाचन हे उत्तम प्रकारचे असावे. त्याला शब्दांचे वेगवेगळे प्रकार, अर्थांचे वेगवेगळे प्रकार, काव्यांचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळ्या प्रकारच्या शंका आणि त्यांची उत्तरे, अनेक प्रकारच्या अनुभवांच्या गोष्टी व अनेक प्रकारच्या साक्षात्काराच्या घटना माहीत असाव्यात. त्या गोष्टी व घटना ऐकून लोकांच्या मनाला आश्चर्य वाटावे. त्याने अनेक प्रकारचे पूर्वपक्ष आणि सिद्धांत यांचा स्वतः खात्रीपूर्वक अनुभव घेतलेला असावा. त्यामुळे त्याला लोकांना ठासून व स्पष्टपणे सांगता येते. प्रपंच असो किंवा परमार्थ असो, या दोन्हीकडे त्याचा अनुभव चांगला असावा. तो नसेल तर सर्व भ्रमांचा गोंधळ होत असतो. ज्याप्रमाणे चगळचोथ्यामध्ये अग्नी व्यवस्थित पेट घेत नाही, त्याचप्रमाणे केवळ अनुमानाच्या ज्ञानाने लोकांच्या अंतरातील अंतरात्मा जागा करता येत नाही. त्याच्या अंगी लीनता, नम्रता आणि निस्पृहता असावी. त्याने अत्यंत गोड भाषा वापरून अनेक लोकांना आपलेसे करून घ्यावे. लोकांचे अंतःकरण ओळखून त्यांना मार्गदर्शन करावे. त्याने लोकांचा प्रश्न विचारण्याचा हेतू ओळखून त्याचे उत्तर द्यावे. लहानशा खुणेवरून लोकांच्या मनात काय आहे ते ओळखावे. आपले अजाणतेपण सोडू नये. प्रसंगावधान पाहून बोलावे. कोणत्याही गोष्टीचा व्यवस्थितपणे शोध घ्यावा. सर्वप्रथम आपले उत्तम गुण प्रकट करावेत. त्यामुळे लोकात आपली चर्चा होते. सज्जन माणसे पाहून त्यांच्याशी संबंध जोडावे. सर्व लोकांशी चांगले वागावे व त्यांना संतुष्ट करावे. त्याला ज्या ठिकाणी जायचे आहे त्या ठिकाणची संपूर्ण माहिती मिळवावी. उच्च नीच भेदभाव करू नये. सर्वांचे ऐकावे व त्यांचे समाधान करावे. त्याने आपल्या बोलण्यावरती ताबा ठेवावा. नेहमी श्रवण व मनन करावे व इतरांना शिकवावे आणि चांगले लोक ओळखून त्यांना तयार करावे. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी विवरण निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध व आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.